तुषार भारतीय मित्र परिवाराच्या वतीने गुरुकुल बहुउद्देशीय शिक्षण संस्था व अमरावती जिल्हा ॲथलेटिक्स संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने अटल दौड राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन 25 डिसेंबरला दसरा मैदान, बडनेरा रोड, अमरावती येथे करण्यात येत आहे. वेगवेगळ्या वयोगटात ही स्पर्धा घेण्यात येत असून 3 किलोमीटर ते 21 किलोमीटरपर्यंत लहान मुलांपासून ते महिला व पुरुष स्पर्धक यात भाग घेऊ शकतात. जवळपास 7 लाखांपर्यंतचे बक्षीस या स्पर्धेत विजेत्यांना मिळणार आहे. अमरावती जिल्ह्यातच नव्हे तर राज्यातून जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घ्यावा, असे आवाहन गुरुकुल बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष भाजप नेते तुषार भारतीय व अमरावती जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेचे सचिव अतुल पाटील यांनी केले आहे.
25 डिसेंबर अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या निमित्ताने दरवर्षी आम्ही गुरुकुल शिक्षण संस्था आणि अमरावती जिल्हा ॲथलेटिक संघटनेच्या वतीने तुषार भारतीय मित्रमंडळाच्या मुख्य सहकार्याने दरवर्षी अटल दौड राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात येत असते. यावर्षीही ही स्पर्धा 25 डिसेंबर 2024 रोजी आयोजित केलेली आहे. सकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी दसरा मैदान, बडनेरा रोड येथून ही स्पर्धा सुरुवात होईल आणि शहराच्या विविध भागातून मार्गक्रमण करत पुन्हा दसरा मैदानामध्ये या स्पर्धेचा समारोप होईल. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील सर्व स्पर्धकांनी सहभागी व्हावं असं मुख्य आयोजन समितीच्या वतीने मी आवाहन करतो. या स्पर्धेमध्ये प्रथम येणाऱ्या दोन स्पर्धकांचं जे बक्षीस आहे ते टू व्हीलर मोटरसायकल आणि महिलांसाठी एक मोपेड मोटरसायकल आम्ही यावर्षीपासून देत आहोत आणि जवळपास 4 लाखाचं रोख रक्कम सुद्धा विविध गटातील विविध स्पर्धकामध्ये स्पर्धेमध्ये जे प्रथम आले, द्वितीय आले, तृतीय आले त्यांना सुद्धा विविध रोख बक्षीस आम्ही देणार आहोत. मी सर्व महाराष्ट्रातील स्पर्धक आणि अमरावतीकर नागरिकांना विनंती करतो की या स्पर्धेमध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. सहभागी होणाऱ्या बाहेरगावच्या स्पर्धकांसाठी आम्ही निवासाची आणि जेवायची व्यवस्था केलेली आहे. स्पर्धक रात्रीला आमच्या कार्यालयामध्ये संपर्क करून आम्ही कुठे व्यवस्था केलेली आहे त्याची विचारणा करून आम्ही त्यांना पासेस देऊ, ते त्या निवासस्थानावर आपलं निवास आणि भोजन करू शकता. स्पर्धेच्या निमित्ताने प्रचार प्रसाराच्या साठी कार्यालयाचं उद्घाटन 9 डिसेंबरला संध्याकाळी 6 वाजता गुलशन प्लाझा जवळ मंत्री मोटर्स समोर बडनेरा रोड येथे होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यालाही आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन या निमित्तानं मी करतो.
स्पर्धकांना रजिस्ट्रेशनसाठी
या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व स्पर्धकांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे. www.ataldaud.com या वेबसाईटवर जाऊन आपण ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करू शकता.